दिव्यातील अनंत पार्क इमारतीवर कारवाई करण्यासाठी पालिका अधिकारी आले असता त्या ठिकाणी नागरिकांनी त्यांना विरोध केला. यावेळी दिव्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी नागरिकांच्या बाजूने उभे राहत नागरिकांना दिलासा देण्याची मागणी केली.
काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
आज diva शहरातील आनंद पार्क ही सोसायटी गेल्या अठरा ते वीस वर्षापासून इथे वास्तव्यात आहे. लोक त्यातलं पाणी बिल, महसूल कर भरत आहेत. तर महसूल कर गेल्या वीस वर्षापासून ते भरत आहेत. राहणाऱ्यांना जेव्हा कर टॅक्स लावताना आणि मीटर लावताना ज्या अधिकाऱ्याच्या हाताखालून पेपर गेले, त्या अधिकाऱ्याला दिसली नाही का हे अनधिकृत काय अधिकृत आहे? त्यांनी त्याची चौकशी केली नाही का? त्यांना दोन पैसे दोन टक्केवारी मिळण्यासाठी त्यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे. सर्वात प्रथम ही कारवाई रहिवाशांवर करण्याच्या ऐवजी अधिकाऱ्यांवर करा. अधिकारी याच्यात किती भ्रष्टाचारी आहे आणि हा पूर्ण diva अनलिगल आहे. तर गेल्या अठरा ते वीस वर्षापासून असणारी इमारत हिलाच आधी अनधिकृत घोषित करून रहिवाशांना बेघर करतात. तर कुठल्या कारणाने रहिवाशांना बेघर करतात? बेघर करून आज लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत, मुलांची दहावीची परीक्षा आहे, बारावीची परीक्षा आहे, त्यांचं शिक्षण चव्हाट्यावर आणून तुम्हाला काय शासनाला आनंद होणार आहेत का?
बोलतात आम्ही तोडायला येणार, अशी कशी नोटीस येते?
कारण ते खूप कार्यतत्पर अधिकारी आहेत ना. आज मनीष जोशींसारखा कार्यतत्पर अधिकारी मी बघितला नाही. कारण आज जेव्हा ह्या स्टेशन रोडच्या रस्त्याचं काम चालू होतं, माझ्या माहितीप्रमाणे नव्वद फुटांचा रस्ता होता ह्या सर्कलपर्यंत, तिथून पुढे नव्वद फुटांप्रमाणे यांनी बिल्डिंग तोडल्या आणि त्याच्यानंतर हा पंचेचाळीस फुटाचा झाला. त्याला जबाबदार कोण आहे? मग पंधरा जे बाकीचे फूट फूट तोडले ते कशासाठी? ज्या बिल्डिंग येत नव्हते तर कशासाठी तोडल्या? कारण काय, काहीतरी त्याच्या डोक्यामध्ये फायदा असतो महापालिकेकडे किंवा कुठल्या तरी लॉबी बरोबर बसून यांचे काहीतरी गोष्टी चालत असतात. मला इतकंच म्हणायचं की त्याचा नुकसान नागरिकांना देऊ नका. तुमच्या तुम्हाला काय लखला बसेल तुम्ही घाला तिथे काशी, आम्हाला काय फरक नाही पडत. लोकांना त्याचा त्रास देऊ नका. सतरा सतरा वर्षापासून लोक राहत आहेत. आज ज्या बिल्डिंग काल परवा दोन महिन्यामध्ये तयार झाले आहेत, तुमच्याकडे मी आता मनीष जोशी साहेबांना हेच सांगितलं की शीळमध्ये आमचे विभागाध्यक्ष शरद पाटील त्यांनी कायदेशीर पाठपुरावा करून एकावन्न बिल्डिंगची ऑर्डर काढली कोर्टाची. आज त्यांच्या हातात ऑर्डर आहे पण ते तिथे जात आहेत, तोही विभाग त्यांच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये येतो. पण तिथे न जाता जिथे ऑर्डर नाही तिथे एवढं येण्याचं काय म्हणजे नक्की फायदा तरी काय आहे?
गेल्या महिन्यापासून ही लढाई चालू आहे. आनंद पार्कच्या बिल्डिंग तोडण्यासाठी महापालिका प्रशासन आले आणि ते कोर्टाचं कारण पुढे करते. तर कोर्टाने कुठेही आनंद पार्कच्या बिल्डिंग तोडाव्या अशा आदेश दिलेले नाही आहेत. फक्त कोर्टाने महापालिकेला सांगितले की याचा या बिल्डिंगबाबतचा सविस्तर अहवाल सादर करा.
ही बिल्डिंग क्लस्टरमध्ये पण आहे, पण ह्याचा अर्थ हे नाही की ही बिल्डिंग लिगल आहे ना, इलिगल आहे म्हणून कारवाई आहे.
बरोबर.
तरी तोडलं तर यांचं कुठे पुनर्वसन होणार आहे का?
हे बघा, आता कसं आहे की पुनर्वसन संदर्भात मी इमिडिएटली कॉमेंट करणार नाही.
हा एक टेक्निकल विषय आहे, कारण की इथे क्लस्टर आहे, तर क्लस्टरच्या काय तरतुदी असतील त्यानुसार मग या गोष्टींवर विचार केला जाईल.
अ, काय अ, रहिवाशांसाठी काय अ, प्र- काय तुमचा पाठिंबा काय असणार?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अ, माननीय श्री दीपेशजी म्हात्रे काल येऊन गेलेले आहेत. त्यांनी रहिवाशाला आश्वासन दिले आहे की रहिवाशांनी को- कोणतीही कठोर भूमिका घेऊ नये, आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आधी कारवाई रहिवाशांच्या क- करण्यात येणार असेल तर आधी आम्ही शिवसेना म्हणून पुढे येणार आणि जो बुलडोजर चालणार आहे तो आम्ही शिवसेना म्हणून आमच्या अंगावर घेणार आणि न्याय- रहिवाशाला न्याय देऊनच अ, ठामपणे उभे राहणार.
धन्यवाद.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.